पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजचे माजी विद्यार्थी व तरुण लेखक असलेल्या योगेश पांडे यांच्या विज्ञान कादंबरीवरील थरारक कादंबरीची IGF Archer Amish award साठीच्या अंतिम तीन स्पर्धकांमध्ये निवड झाली आहे. ही पुणेकर व महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब म्हणावी लागेल, कारण हा जागतिक स्तरावरील पुरस्कार आहे. हा अवॉर्ड कादंबरीतील उत्कृष्ट कथेसाठी दिला जातो. इंडिया ग्लोबल फोरमनं नुकत्याच या पुरस्काराच्या पहिल्या विजेत्या म्हणून दिल्लीतील डॉक्टर शालिनी मलिक यांच्या नावाची घोषणा केली. तसेच लंडनमधील भव्य सोहळ्यात त्यांच्या the way home या कादंबरीच्या लेखिका डॉक्टर शालिनी मलिक यांना पुरस्काराने सन्मानित केलं. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. भारतातील दर्जेदार व उत्कृष्ट कथांना आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवणं व भारतीय लेखकांचा गौरव करण्याच्या हेतूनं इंडिया ग्लोबल फोरमनं IGF London 2024मध्ये या पुरस्काराची घोषणा केली होती. यंदा या पुरस्काराचं पहिलं वर्ष होतं. या पुरस्कारासाठी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे लेखक जेफ्री आर्चर आणि अमिश त्रिपाठी यांचं सहकार्य लाभलं. भारतातील आघाडीच्या लँड डेव्हलपर असलेल्या the house of Abhinandan Lodha या संस्थेकडून हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्कारासाठी निवड झालेल्या अंतिम तीन कादंबरीकार लेखक स्पर्धकांमध्ये बंगळुरूतील नित्या नीलकंठन, पुण्यातील योगेश पांडे आणि दिल्लीच्या डॉक्टर शालिनी मल्लिक यांचा समावेश होता. निवड समितीमधील परीक्षकांनी तिघांपैकी डॉक्टर शालिनी मलिक यांच्या the way home या कादंबरीची पहिल्या पुरस्कारासाठी निवड केली. $25,000 म्हणजे भारतीय चलनात अंदाजे 20 लाखाहून अधिक रक्कम असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. जगातील सर्वात मोठ्या साहित्य पुरस्कारांपैकी एक हा पुरस्कार समजला जात आहे. यंदाचा IGF Archer Amish award ब्रिटनच्या संस्कृती, माध्यम आणि क्रीडा राज्य सचिव लिसा नंदी यांच्या हस्ते हा पुरस्कार भारतातील लेखिका डॉक्टर शालिनी मलिक यांना प्रदान करण्यात आला. The way home या कादंबरीसाठी डॉक्टर मलिक यांना $25,000 रोख पारितोषिक मिळाले. या सोहळ्याला IGFचे संस्थापक आणि अध्यक्ष मनोज लाडवाल, आंतरराष्ट्रीय लेखक जेफ्री आर्चर आणि मुख्य परीक्षक अमिश त्रिपाठी उपस्थित होते. The kill switch असं योगेश पांडे यांनी लिहिलेल्या इंग्रजी कादंबरीचं नाव आहे. प्रगत तंत्रज्ञानाच्या जगात वावरताना प्रत्येक डिजिटल शॅडोमध्ये धोका दडलेला आहे असं सांगणाऱ्या या कादंबरीत थरारक विज्ञान कथा आहे. त्यातील आंतरराष्ट्रीय षडयंत्र वाचकाला सुरुवातीपासूनच शेवटपर्यंत खिळवून ठेवण्यात यशस्वी ठरते. भौतिकशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या योगेश पांडे यांचा साहित्य लेखनाशी फारसा संबंध नव्हता. कादंबरी लिहिण्याचा अनुभवही त्यांच्या गाठीशी नव्हता. शब्द कागदावर उतरत गेले आणि कॉलेजमध्ये असताना त्यांनी पहिलं पुस्तक लिहिलं आणि प्रकाशितही केलं. डेलॉइट USIमध्ये पूर्णवेळ नोकरी करत असतानाही ते सातत्याने लिखाण करत राहिले. यातून the kill switch ही कादंबरी तयार झाली. ही कादंबरी भारतातील तरुण वाचकांमध्ये लोकप्रिय झाली आहे. कोणतंही औपचारिक प्रशिक्षण घेतलेलं नव्हतं. केवळ लिखाणाची आवड, सातत्य व दृढ निश्चयानं त्यांना प्रसिद्ध लेखक बनवलं आहे. माझ्याकडे कथा आहे, पण लिहायला सुरुवात कुठून करावी हे मला सुरुवातीला समजत नव्हतं. सततच्या लिखाणामुळे मी कोण आहे आणि मला जगाला काय सांगायचं हे समजायला मदत झाली, असं योगेश पांडे म्हणतात.
जागतिक पुरस्कारासाठी अंतिम फेरीच्या निवड यादीत भारतानं 3 लेखकांची पुस्तके निवडली आहेत. त्यातील the kill switch हे पुस्तक योगेश पांडे यांनी लिहिलं आहे. विज्ञान कथांवर आधारित असलेली ही कादंबरी गेल्या वर्षी 2024मध्ये प्रकाशित झाली. भारतातील अनेक तरुण लेखकांना प्रेरित करणारा योगेश पांडे यांचा प्रवास आहे. गुंतागुंतीची पात्रे आणि कथानक वाचल्यानंतर योगेश पांडे किती ताकदीचे लेखक आहेत हे लक्षात येतं. त्यांनी या कथेमधून केवळ मनोरंजन नव्हे तर तंत्रज्ञानातील धोक्यापासून आपल्याला सावध केलं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.